नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माझं नाव विनोद शिवाजी पुजारी, राहणार अरळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझं प्राथमिक शिक्षण माझ्या गावातीलच प्राथमिक शाळा अरळी येथे पहिली ते चौथीपर्यंत माझं प्राथमिक शिक्षण संपलं. चौथीनंतर गावातच हायस्कूल शाळा पाचवी ते दहावी इथं माझं माध्यमिक शाळा झालं. पाचवीपासून दहावीपर्यंत कायम माझं वर्गात दुसरा नंबर यायचा. पहिला नंबर माझा भाऊ चुलत प्रमोद पुजारी, रेवा पुजारी याचा प्रथम क्रमांक यायचा प्रथम. त्याच्यानंतर माझा दुसरा नंबर यायचा. पाचवी ते दहावी शिक्षण झाल्यानंतर दहावीला आम्ही पहिला दुसरा नंबर काढल्यानंतर घरच्यांनी पुण्याला पाठवायचं ठरवलं आम्हाला. तसंच आमचे मोठे बंधू भागांना रेवाप्पा पुजारी यांनी दहावीला आम्हाला सांगितलेलं की तुम्ही जर वर्गात पहिला किंवा दुसरा नंबर आणला तर तुम्हाला पुण्याला शिक्षणाला पाठवण्यात येईल. त्यात तसं म्हटल्याप्रमाणे मी आणि माझा भाऊ दोघांनी दहावीला पहिला व दुसरा क्रमांक घेतला. नंतर मग घरच्यांना बोलून पुण्याला जाण्याचं ठरवलं. पुण्याला दहावीनंतर भावानी घरी सांगून ठेवलेलं की तुम्हाला CS करायचं आहे म्हणून. मग शिक्षकांना वगैरे सगळे सांगितले, शिक्षक पण ठीक आहे बोलले. मग शिक्षक म्हणायचे, मोठ्या भावाला म्हणायचे की दोघांना CLच कशाला घालताय, एकाला इंजिनिअरिंग वगैरे घाला. पण मोठा भाऊ ठरवून बसलेला की दोघांना CS करायचं आहे. मग ठरल्याप्रमाणे दहावी पासआउट झाल्यानंतर आम्ही पुण्याला शिक्षणासाठी गेलो. मग 11वी ते ग्रॅज्युएशनपर्यंत माझं शिक्षण कॅम्प एज्युकेशन सोसायटी इथंच झालं. मग जसं 12वी संपलं, भाऊ म्हणला आता आपण CAची एक्झामच्या तयारीला लागू आपण. मग 12वीनंतर एक्झाम फॉर्म वगैरे भरला आम्ही. भाऊ वगैरे म्हणला फक्त पहिले एक दोन अटेम्प्ट असेच दे, क्लास वगैरे न लावता. मग ठरल्याप्रमाणे मग अभ्यास करत गेलो. पहिल्या 2-3 अटेम्प्टमध्ये यश काय भेटलं नाही. मग तसंच अटेम्प्ट दिले. मग तिसऱ्या अटेम्प्टमध्ये पास झालो मी. मग जसं CPT pass out झालो, भावाला बोललो की मला आता क्लासेस लावायचे आहेत इंटरमिडिएटला. मग भाऊ बोलला ठीक आहे, तू पासआउट झाला आहे, आता लावून घे क्लासेस. मग नंतर इंटरमिडिएटचे क्लासेस पुण्यात दररोज जाऊन अपडाऊन येऊन करून आम्ही क्लासेस केले. तिथं पण इंटरमिडिएटला पण पहिल्याच यश भेटलं नाही, तिथं पण 2-3 अटेम्प्ट लागलेच मला. मग ते इंटरमिडिएट पासआउट झाल्यानंतर मग पुढं 3 वर्षाची आर्टिकलशिप असते. ते आर्टिकलशिप तिथंच मी आकुर्डीत दत्तात्रय खोने सरांकडे केलं. मग आर्टिकलशिप करत असताना खूप वेगवेगळं शिकायला भेटलं. इन्कम टॅक्स म्हणा, वॅट म्हणा, GST म्हणा, वॅट, एक्साईज ह्या सर्वमध्ये काम करायला मला अनुभव भेटला.
नंतर 3 वर्ष आर्टिकल, मग 3 वर्ष आर्टिकलशिप संपल्यानंतर पुढे फायनलची तयारी करायची होती. जसं माझं आर्टिकलशिप संपलं तसं कोरोना पिरियड आला. मग कोरोनामध्ये मग तिथं पुण्यात राहणं अवघड होतं. महिन्याला 10-15 हजार रुपये खर्च होता. मग घरची परिस्थिती एवढी नव्हती की जेणेकरून ते मला महिन्याला 15,000 पाठवतील. मग तिथं कोरोनामध्ये ठरवलं की आता गावाकडे जाऊन अभ्यास करू. मग 2020ला गावी म्हणजे सोलापूरला आलो मी. मग सोलापूरला मी 3 वर्ष काढले. मग तिथं सोलापूरला आलो, तिथं काय अभ्यास वगैरे होत नव्हतं माझं. मग त्या आर्टिकलशिपमध्ये जेवढं काम शिकलेलो मी त्याच्यावरच माझं महिन्याभराचं खर्च भागेल एवढं पैसे यायचे, काम करून माझं भागायचं. मग अभ्यास वगैरे काहीच होत नव्हतं माझं. प्रत्येक वेळेस मी अटेम्प्ट द्यायचो फायनलची, यश काही भेटत नव्हतं. मग घरचे पण म्हणायचे, तू इथं सोलापूरला येऊन काय करतोयस, तुला काही यश भेटत नाही, तू परत पुण्यालाच जा म्हणून. मग मी ठरल्या, मग घरच्यांनी सांगितल्याप्रमाणे परत पुण्याकडे वाटचाल केली फायनलचे.
हां.
आता सध्या माझं CA complete झालं आहे. आता पुण्याला जाऊन परत स्वतःचं CA firm म्हणजे प्रॅक्टिस चालू करायचा माझा विचार आहे. तसंच प्रॅक्टिससोबत सरांसोबत जॉब वगैरे तिथं करत करायचं आहे प्रॅक्टिस स्वतःचं, सरांचा सल्ला वगैरे घेत.
आता जी नवीन जी पिढी आहे, मुलं आहेत ते त्यांना काय सांगू इच्छिता?
हां. नवीन मुलांना म्हणजे आता जे 10वी किंवा 12वी पासआउट झालेले आहेत त्या मुलांना माझं एकच सांगणं आहे, फक्त तुमची जिद्द मेहनत ते कंटिन्यू करत राहा. यश आज ना उद्या भेटल जाईल तुम्हाला. देवांनी मेंदू सर्वांना सेमच दिलेला आहे. तुम्ही स्वतःला ढ किंवा कमी समजू नका. फक्त सातत्य, अभ्यासात सातत्य ठेवा, यश एक ना एक दिवस नक्की भेटून जाईल.